घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
नमस्कार. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण आता मीटिंग ठेवलेली होती कणकवली नगरपंचायत येथे. पोलीस प्रतिनिधी जाधव सर, आपण भाजी मार्केट प्रतिनिधी, तसेच व्यापारी संघ प्रतिनिधी, रिक्षा चालक संघटना या सर्वांना आपण निमंत्रण दिलं होतं. आणि त्या संदर्भात आपल्याकडे सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी आले होते. तर आपण मागच्या वर्षीचं जे आपण नियोजन गणेशोत्सवाच्या निमित्तानं केलं होतं, तेच नियोजन आपण बऱ्यापैकी कंटिन्यू ठेवत आहोत. तसेच अजून नवीन काही ठिकाणी पार्किंगचे स्पॉट्स, तसेच नो पार्किंग, पार्किंग यासाठीच्या काही वेगळे नवीन बोर्ड्स आपण करतो आहे. तसंच आता नवीन शौचालय झालं आहे, त्याचंही आपण एक साईन बोर्ड तयार करून लावत आहोत लोकांच्या सुविधेसाठी. आणि वन वेचं नियोजन आहे ते पोलीस आपले जाधव साहेबांशी बोलून आपण वन वेचं नियोजन जे लास्ट टाईम केलं होतं तशा प्रकारेच पुढं आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. आणि जे भाजी मार्केटमध्ये आपले जे भाजी विक्रेते आहेत ते रस्त्यावरती जे येऊन विक्री करतात, तर त्यांना आम्ही आवाहन करतो की रस्त्यावरती विक्री बंद करून त्यांना जी डेडिकेटेड जागा दिलेली आहे त्या जागेवरतीच त्यांनी विक्री करावी. अन्यथा आपल्याकडून काही कारवाई झाली तर मग पुन्हा त्याच्यावरती कुठलाही उपाय नसेल. तसंच ग्रामीण भागातून जे भाजी विक्रेते येतात आहे त्यांच्यासाठी आपण पटवर्धन चौकाच्या बाजूला, पटवर्धन चौकापासून वेलनेस मेडिकलपर्यंत जागा लास्ट टाईम जशी अलॉट केली होती गणपतीच्या महोत्सवाच्या दरम्यान, तशीच आपण यावेळेला अलॉट करत आहोत. आणि ग्रामीण भागातून जे विक्रेते येतात त्यांनी तिथं बसण्याची, त्यांनी तिथंच बसून विक्री करावी अशी विनंती आहे. फोर व्हीलर म्हणजे जे माल विक्रीसाठी जी मोठी वाहनं येतात त्यांच्यासाठी आत्ताच आपल्याला जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे रात्रीचाच तो माल उतरवला जावा. सकाळी मॅक्झिमम 6पर्यंत माल उतरवला जाण्याची काळजी व्यापारी संघांनी, व्यापाऱ्यांनी घ्यावी असं आवाहन जाधव साहेबांनी केलेलं आहे. तसंच आमच्याकडूनही तसंच आवाहन राहील, जेणेकरून जो दिवसाचा जो फ्लो आहे आपला वाहतुकीचा तो कंटिन्यू राहील आणि तिथं कुठलाही अडथळा होणार नाही. आणि जे रस्त्यावरती आणून विक्री करतात दुकानांच्या समोर, त्याही लोकांनी आपण जी लाईन आखून दिलेली आहे त्या लाईनची मर्यादा राखावी, ची विक्री चालू ठेवावी. तसंच व्यापारी जे आपली व्यापारी गल्ली आहे पटवर्धन चौकापासून पुढे, तिथेही जे आपण लाईन्स आखून देणार आहोत त्या लाईनच्या पाठीमागेच विक्री करावी, अन्यथा पोलिसांकरवी कारवाई करण्यात येईल. आणि फक्त आपण रिक्षा चालकांसाठीच तिथं एंट्री देत आहोत, कुठल्याही फोर व्हीलरला एंट्री मिळणार नाही. आणि रिक्षा चालकांनीही याची काळजी घ्यावी की 10 मिनिटांपेक्षा किंवा 5 मिनिटांपेक्षा जास्त तिथं रिक्षा थांबणार नाही. पोलिसांकरवी त्याच्यावरती कारवाई झालीच तर त्याच्यावरती कुठल्याही सूट नसेल. तरी सर्वांना गणेश चतुर्थीसाठी सर्वांनी आपल्याला सहकार्य करावे अशी विनंती. आणि आपण हा उत्सव यावेळचा मागच्या वर्षीप्रमाणे चांगल्या प्रकारे आणि आनंदात साजरा करूयात अशी अपेक्षा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.